नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज आमची पार्टी आहे सईसर. तर आमची जंगलातली पार्टी तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर सुरुवात करूया. चला. आमच्या पायऱ्यातल्या नानाच्या डोब्यावर इलो पार्टी करण्यासाठी.
सो हमने सब घर से तैयार करके लाया है. चला तर आमची छोटीशी पार्टी बघा.
चला मग आमच्या पार्टीत सामील व्हा या व्हिडिओ थ्रू. मी या किंजल आणि साक्षी जरा लेट इलो. सर अगोदर येऊन ह्यांच्यानी आग घातली नाही तर आग घालूचा सगळा श्रेय आमच्या सृष्टीन केला ना. साक्षीनं आत्ताच टोप ठेवला नाही सर.
आग पण
कसं वाटतं न्हयवर आग करू?
नाही नाही.
आ? तर सर आम्ही पहिल्यांदा येऊ लहान होतो तेव्हा, आता बऱ्याच दिवसांनी इलो. तर आता फोडणेक टाकतला चिकन. परी आणि स्वरा दोन चिल्लर पार्टी लिया. बाई आग घातला असं ना, thank you. बेगना झाला बाय. भुकेलस काय?
काय मेलं कितक्या लेट इला.
होले आणलाय काय? तर इसरचा नेचर एकदम मस्त असा. आणि ह्यांच्यानी पैसे बघा खरं ठेवला नाही, हिचं पैसे ठेवला नाही. ती पाना किती आणलाय गो? आ पैसे नाही पाना.
पाण्यात ती कांदा आणि टमाटे ठेवण्यासाठी आणले.
अरे बाबा, चुडात वगैरे हडला नाही आज. पोरग्याने चांगली सोय केला नाही. सगळं ऑलरेडी काय वाला करूया?
हो बघा, भात आम्ही घराकडून शिजवून आणला.
तर ह्यो पाटला तर आमच्या घराकडून शिजवून आणलो भात आम्ही. मी आज जरा सावंतवाडीत गेलेलो आहे. आम्ही काहीतरी एक वस्तू घेतली होती, मी घराकडे गेल्यानंतर दाखवत आहे. तर फोडण्याक टाकला नाडे आमच्या कुकने. <laughs> खडे हॉटेल मॅनेजमेंटचा चांगला कॉलेज असत तर कमेंट करून नक्की सांगा आमच्या साक्षीसाठी. बाई हो कांदो किती चिरत?
सलाड. थोडीशी मिस्टेक हो गई, सलाड.
काय?
गोल होना चाहिए.
ह्याच्यासाठी?
सलाडसाठी.
सलाड.
हो, सलाड असाच करूचा असता बाई.
कॉन्फिडन्स इल्लेला.
आत्मविश्वास.
आमका खूप करवातले ना, कारण की आमच्यामुळे लेट झाला. मी 10 वाजता येऊन राहिलेलं आणि आम्ही 12च्या कडे दिले, त्याच्यानंतर आम्ही इलो.
हा, त्याच्यानंतर ना खूप उशीर नंतर.
खूप लेट इलो सरा. काय सांगतो?
काय तरी.
भूक सरा, भूक लागली सराचं तोंड बघा, भुकेलेल्यासारखं झालं एकदम. सरा दाखवाय.
बिर्याणी म्हटल्यावर आमका भूकच लागता. फेवरेट असता ना ती सगळ्यांची. घराक जा.
तर आता आमची कांदो आणि टोमॅटोची फोडणी घातलेली आहे साक्षी झाला. तर आता मसाले टाकलो, हळद आणि लाल तिखट टाकलो, बिर्याणीचा मसाला टाकलेलो, लिंबू सरबताक लिंबू बनवलाय मा. दोनच
गो 10.
10?
नाही, 10 गायब झाली. अरे तिया बसलं सिस.
अगं, 10 नाही, चारच.
श्रुती करपात.
फोडणी ते टाका. चिकन घराकडून आम्ही मॅरिनेट करून घातलं. तर आता चिकन टाकतो फोडणीसाठी. टाइम झाला खूप, पोरगी भुकेली. किती किलो होता चिकन? तर 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ आणला आहे बासमती. पैसे पाणी घालायला.
कधी शिजतला, कधी आम्ही खातलो. पहिल्यांदाच आम्ही अशी पार्टी करतो ना बाहेर. एक दोन वेळा घरात केलं, पण इतकी पोरा पोरा जमान आमची पहिलीच पार्टी आहे. माझी तर नाही ना, गटारे मस्त एकदा केलेलं, ही दुसरी आता यांच्या बरोबरची पहिली आहे. वेळ झालो हा. आता बघूया आमचा चिकन शिजला काय ता. आग लागान पण झाली, ती इजवून पण झाली. काय तिखट झाला.
बोला.
अरे मला नाही कळत. बाईंशी आम्ही हाडूक नाही तो टॉवेल हाडलेलो, साक्षीन तसा धरल्यान आणि अडे अडसाने दाखवूया. आणि त्या टॉवेल सगळा जाळून टाकला आणि काठकडे धरला ना आपल्या कमरेकडे, म्हणजे सगळा जळान जाऊन असा. बघू शकता टॉवेलाची हालत काय झाली ती, तरी नशीब थोडक्यात वाचला, बघला म्हणून झाला. कसं वाटतं? आ? वा वा वा, शिजता. तर आता कोथिंबीर कट करतात. थोडीशी आता आम्ही सलाड पण करतलो. सलाड काय सलाड सलाड आणि हेका पण लागता. केदी मोठी फोड काढल्यान बचई. मला बारीक काढी, फोड ठेव आणि बारीक काढ.
काय?
आणि मीठ.
लागली.
हा? शिजला? शिजला गो पोरा? चव कशी हा?
खारू खारू.
टमाटे जास्त आले.
बघलं चांगलं मग टमाटे खूप नको, कंटाळा येतो. आपणाक चव कळणार.
तांदूळ घ्या ते.
सोनू, तांदूळ घे. भात घे, भात, तांदूळ नाही.
पागलच आहे, याच्यात ठेवून.
चला ताटले वाढा.
आ? आला.
टावेल जाळला नाही.
घातलं आणि आता साक्षी मिक्स करता. झाली का नाही कोथिंबीर चिरून? हा झाली. अजब, मेला खरं आई शपथ, म्हातारी भुकेला आवाजच तोंडासून येणार नाही. ढवळू.
नको नको नको. काय हो ढवळू?
काय?
काय हवं?
नको ढवळू ने.
नको.
मी खाते बस, don't insult माय कोथिंबीर.
ती मेला कोथिंबीर काय माका ती माका
झाली बोलत पहिले. ती मी बघत ना.
अरे रे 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 रे, दुकट्या झालो. चला चला, खोले ट्या खडे बसाया.
पत्रावळी आणलं.
पत्रावळी आणलाय. एकटे बसाया स्वरा.
काय परी बस मग काय आला.
पाण्याची बॉटल घेऊन ये.
तर बसली आहेत बावीन आमच्या सॅलड केल्यानंतर वाचल्या ना. आणि तुका बाई टमाटा नको का? कांदे दे मोठं.
हो, सॅलड भारी आहे. एकदम बरं खाऊन बघ.
उठ बाई उठ.
पाणी घेऊन ये.
वा घेता. वा वा वा.
एमका माद्या खूप पडला.
तर जेवण वाढून झालेलं, आता मी जेवक घेतलो. त्याच्या आधी एक फोटो काढतो मस्तपैकी.
उशीर राहिलं बरोबर आहे का?
तर आता जेवण वाढून घेतलं नाही आणि यांची हुयेल झाली आहे दुनियेची. Coca Cola या कोको कोला. चिकन खाते आणि वदन कवाड घेता म्हणतात.
बिर्याणी कशी झाली या?
तर जेवण वगैरे झाला आणि हडे आता भांडी घासूचो कार्यक्रम चालू आहे. सोनू आमचा भांडी घासता.
माती घेऊन भांडी घासते मी या. व्हिडिओ बघत राहा.
थांबा तरी आता. आता भांडी घासून झाली की आम्ही वरती आतो. जराशा बारक्या बारक्या पोरांका बुचकळ येतलो, कारण की ऊन लागलाय, त्याच्यामुळे थंड गार पाण्यात थोडीफार आम्ही मस्त अशी बसान येतलो. आता आम्ही सरीलो बुचकळ आता डोबात वरती हव्या. फायनली आमका जिसर येऊचा होता तिसर आम्ही येलो. तर भुतूर बॉल डोबात बसले, मी तुमका दाखव. पाणी बिणी उडाय मग.
वरती जाऊन बघा मस्त.
काय हा? Garden garden. परी बघा, परी बोका आता. तर मी तुमका आमच्या वरच्या जंगलातला असा थोडाफार नेचर दाखवत आहे. आता आम्ही घरात जातालो. खूप मजा मस्ती केला. आजचा दिवस खरंच खूप छान गेलो दिवाळीतला आमचो. घराक जाऊच्या आधी लिंबू सरबत पितो जरा जरासा. गेली भूत. तर लिंबू असा की कट केला नी. परी कसा वाटला तुका आज? हा, मस्त वाटला.
मस्त.
एन्जॉय केलास ना आजचा दिवस?
एन्जॉय.
हा.
एन्जॉय एन्जॉय केलो.
तर लिंबू लिंबू सरबत आमचा करून झालेला असा.
चीअर्स करूया. चीअर्स करूया आता, लिंबू सरबत हा. ओ, सोरा नको. सोरा राहुल. तर आता घराक चाललो सगळीजण आम्ही, बोरिया बिस्तर गुटावून, टोप बीप घेऊन. तर आत्ताच आम्ही पायऱ्यासून घराकडे येलो आणि आज TV घेतलो आम्ही, मी दुपारी सांगितलेले. तर चला तुमका दाखवते. सावंतवाडीक गेलेलो आणि मिठाई पण आणलेली असा. तर ओपन कर बघूया परी. तर ड्रायफ्रुट्स असत, चिवडो, रसगुल्ले आणि सोनपापडी. Thank you.
Thank you.
तर thank you so much या मिठाईबद्दल. तर ही आज आम्ही TV घेतलं, अजून ओपन नाही करू, ते येतले त्यांचे माणूस, त्याच्यानंतर ओपन करतला. Thank you so much, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चला मग भेटा एका नवीन दिवसात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, एन्जॉय करा. Bye bye.